नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला दिसतच असेल समोर गवार टाकलेली आहे आणि छान अशी बाजारातनं अशी छान गवार आणलेली होती आपण. ही जी गावठी गवार आणलेली होती आणि ती अशा पद्धतीने निसून घेतलेली होती की तिचं मागचं पुढचं टोक निसून घेतलेलं. खूप जणांना गवार आवडत नाही, पण आपण अशी रेसिपी करणार आहोत तर की खूपच सुंदर येणार आहोत. तर गवार घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण गॅसवर ही जी गवार आहे ती छान अशी आपण लालसर भाजून घेणार आहोत. अगदी छान अशी ही भाजून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे तव्यावर छान, खूप जणांना काळ्या मसाल्याची करतात गवार, काही शेंगदाणे टाकून टाकतात. आपण गवारची वेगळी रेसिपी करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने मी हे सगळं आत्ता टाकलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी भाजायच्या आहेत. तर आपण मिरची भाजणार आहोत, लसूण भाजणार आहोत आणि एक टमाटा सॉरी एक कांदासुद्धा घेणार आहोत आपण, पण तो कांदा न भाजता घेणार आहोत आपण. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं तव्यावर असं भाजून घेणार आहोत. असं छान असं थोडंसं लालसर होत आहे तोपर्यंत आपण त्याला भाजून घेणार. हे बघा, हे तव्यावर तुम्हाला दिसतच असेल एका साईडला थोडंसं लालसर भाजून घेत आहोत आपण. हे सगळं भाजल्याने जी शेंग असते ती अशी मऊ पडते आणि छान अशी खायला आपल्याला बघा जास्त, हे बघा तिथे काही शेंगांना असे टिपके पडलेले असतील, लालसर टिपके. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या शेंगा पूर्ण, गवारीच्या शेंगा ह्या पूर्ण भाजून घ्यायच्या आहे. लसूण, त्याच्यात आपण मिरची टाकलेली आहे, मिरचीसुद्धा अशी खमंग भाजून घ्यायची आहे. अगदी टेस्टी भाजी करायची आहे आपल्याला. बघा आज खूप सुंदर येणार आहे छान, म्हणजे ज्यांना गवार खात नसतील ते सुद्धा अशा पद्धतीची गवार खातील, इतकी सुंदर ही भाजी आपल्याला करायची आहे. बघा अशी दा ती जेव्हा आपली भाजली जाते तेव्हा आपण अशी बोटाने जर दाबून पाहिली तर ती अशी छान अशी दाबली जाते, म्हणजे ती शिजल्यासारखीच होते, वाफवली जाते ती. तव्यावर आपण तिला गरम करून घेतलं जातं आणि अशा पद्धतीने आपण ही पूर्ण गवार तव्यावर अशी छान अशी खमंग भाजून घेतलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला ही गवारची नवीन न्यू रेसिपी कशी वाटली माझी तर जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीने आपण हे बघा थोडीशी लालसर झालेली आहे आणि पूर्ण भाजलेली आहे. असे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा लालसर असे भाजून घेणार आहोत. बघा असे शेंगदाणेसुद्धा आपण इथे लालसर असे भाजून घेणार आहोत, अगदी छान असे. बघा या ठिकाणी आपले शेंगदाणेसुद्धा असे भाजले जात आहेत.
तर अशा पद्धतीने आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहेत आणि आपण ते सुद्धा त्याच्यातच काढून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि एक मिक्सरचं भांडं एक गरकात घेऊन फिरून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त बारीक करायचं नाही, आपल्याला अर्धे म्हणजे अर्धे तुकडे झाले पाहिजे असं दळायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धीच एक आपण इथे एक बघा अर्धवट असं दळलं गेलेलं आहे, आपल्याला पूर्ण बारीक करायचं नाही आहे. आणि इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि कांदासुद्धा बारीक तुकडे करून आणि कांद्याचे चिरण्यापेक्षा मी मशी त्या जे आहे कटर त्याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्या कटरमध्ये आपण इथे कांदा कोथिंबीर क बारीक, तर तुम्ही तुमच्याकडे चा चाकू पावशी वगैरे असेल त्याच्याने बारीक करू शकतात. आणि बारीक कांदा तर मला वेळ नसल्यामुळे मी पटकन करण्यासाठी याच्यात टाकलेला आहे. आणि आपण इथे कटरच्या साहाय्याने इथे पटकन कांदा हा बारीक करून घेणार आहोत. कांदा करून घेतला आहे बघा अशा पद्धतीने इथे तुम्हाला दिसतच असेल, इथे बारीक कांदा तयार झालेला आहे एकदम. तर आता आपण इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आता तेल टाकणार आहोत. हे बघा असं क तेल टाकलेलं आहे आपण, एक दोन चमचे तेल आणि छान असं जिरं टाकलेलं आहे. जिरं खूप सुंदर असं तडतडू देणार आहोत आपण आणि जिरं आणि मोहरी आपण टाकलेली आहे. तर जिरं मोहरी टाकल्यानंतर आपण इथे कांदा असा छान लालसर भाजून घेणार आहोत. तर आपण खूप कांदा आणि कोथिंबीर ही आपण छान अशी त्याच्यावर खमंग असं भाजून घेणार आहोत. लालसर झालं पाहिजे अशी भाजून घेणार आहोत. आपला कांदा छान असा करपला गेलेला आहे, छान असा भाज म्हणजे छान असा भाजला गेलेला आहे. तर कांदा छान भाजल्या गेल्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये बारीक केलेलं होतं तर ते वाटण आपण जे गवार जे होतं तर ते इथे आपण इथे परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा इथे छान असं पाच एखादा मिनटं असं परतून घेणार आहोत. अगदी एकजीव करून कांद्या आणि जी आपली गवार आहे तर हा गवारीचा ठेचा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण गवारचा ठेचा केलेला आहे. अगदी छान, अगदी पौष्टिक आणि गवार खूप जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने गवारीचा जर ठेचा केला तर खूप सुंदर लागतो. आता त्याच्यात आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हळद टाकायची असेल तर तुम्ही हळदसुद्धा वापरू शकतात. तर मी याच्यात हळद वापरलेली नाही आहे, मी जसा आहे तसाच केलेला आहे. असं छान असा हा गवारीचा ठेचा तयार झालेला आहे आपला आणि खायला इतका अप्रतिम लागतो, खूप सुंदर लागतो. अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप जणांना भाजीपाला आवडत नाही, अशा पद्धतीने आपण जर गवारीचा ठेचा केला तर खूप सुंदर लागतो आणि अगदी टेस्टी लागतो. त्याच्यात तुम्ही शेंगदाण्याचा वापर केला नाही तरी चालतो आणि असा छान असा हा चविष्ट असा गवारीचा ठेचा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असे नवनवीन व्हिडिओ नेहमी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. आणि छान असा हा गवारीचा ठेचा बघा, अगदी छान.